परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे, या परिस्थितीमुळे राज्यात खरंच कायदा आणि सुव्यवस्था राहिला काय एवढा प्रश्न निर्माण झालेला आहे.
खरी गोष्ट आता निकाल लागून जवळजवळ आता 20 वर्ष 20 दिवस झाले आहेत, 20-22 दिवस झाले आहेत निकाल लागून, पण अजून मंत्रिमंडळ स्थापन झालं नाही. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना खातं वाटप नाही आहे. 16 तारखेपासून अधिवेशन आहे आणि याच्यामध्ये एक मोठा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्यानिमित्तानं बीड आणि परभणीमध्ये उभा झालेला आहे. त्याच्यामुळे या बाबतीत जे काही सरकार, जे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचं जे सरकार त्यांचं आहे, त्यांनी याच्या बाबतीत लवकरात लवकर पाऊल उचलायला पाहिजे. आणि इतके दिवस maharashtra ला फक्त एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री बिना खात्याचे, त्यांचं तरी खात्याचं वाटप लवकरात लवकर व्हायला पाहिजे. काय होम मिनिस्ट्रीच्या बाबतीत काय भांडणं आहे काय नाही, जे काय असेल त्याच्या बाबतीत निकाल लागायला पाहिजे. maharashtra मोठ्या आतुरतेने केव्हा मंत्रिमंडळाची यादी जाहीर होते आणि मंत्रिमंडळ यादी जाहीर झाल्यानंतर त्या मंत्री लोकांना कोणते कोणते खाते भेटतात, जेणेकरून व्यवस्थित कारभार maharashtra चा व्यवस्थित चालला पाहिजे. या दृष्टीनं लवकरात लवकर जे निवडून आलेले आहेत त्यांनी पावलं उचलले पाहिजेत.
सर, ज्या पद्धतीनं चर्चा अशी आहे की दोन्ही पवार, अजित पवार आणि शरद पवार एकत्र यावे, जसं अशी चर्चा आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे की एकत्र आलं नवीन चेहरा नवीन चित्र निर्माण होईल, तुम्हाला काय वाटतं?
रोहित पवारांच्या आईंनी पण तशी मागणी केलेली आहे संदर्भात.
असं आहे की काल अजित पवार, प्रफुल्ल पटेल साहेब, छगन भुजबळ साहेब हे सर्व पवार साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे भेटायला गेले होते आणि त्याच्यामुळे अशा चर्चा चालू आहे. अशी कुठेही आमच्या पक्षामध्ये सध्या चर्चा नाही आहे. आणि आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या बाबतीत कोणतीही चर्चा कालची आमची काल साहेबांबरोबर बैठक झाली तिथे कोणतीही चर्चा याच्या बाबतीतची नव्हती.
साहेब, काल ही जी बैठक सुरू होती त्या दरम्यान अदानी देखील भेटायला आल्याची चर्चा आहे.
सर, यापूर्वी जर बघितलं तर
त्याच्यानंतर अमित शहाजी देखील भेटायला आल्याचं सांगितलं जात आहे. नक्की काय घडतंय पक्षामध्ये आणि एवढे बडे नेते पवार साहेबांच्या भेटीला येत आहेत?
साहजिकच आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय शरद पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत देशाचे आणि देशाच्या इतक्या ज्येष्ठ नेत्याचा जेव्हा वाढदिवस राहतो तेव्हा साहजिकच त्यांना भेटायला बाकी पक्षाचे म्हणजे पक्षाचे लोक तर जातातच सहकारी त्यांचे, पण बाकी पक्षाचे नेते सुद्धा पवार साहेबांना शुभेच्छा द्यायला जातात. त्याच्यामध्ये काही नवीन गोष्ट नाही आहे.
सर, यापूर्वी जर
सर,
पण अमित शहा भेटायला येणं हे मोठी याच्यामध्ये वेगळा प्रश्न निर्माण होतो.
अमित शहा भेटले का पवार साहेब?
हा, ह्याच्यामुळं
अमित शहा भेटले की नाही, मी तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून काही बातम्या असे ऐकल्यात, पण असं व्हिज्युअल त्याचं कुठं आलं नाही आतापर्यंत. पण अनेक पत्रकार मित्र भेटले, त्यांनी सांगितलं की भेट झाली म्हणून. पण भेटले असतील तर ते शुभेच्छा द्यायला भेटले असतील.
सर, यापूर्वी गिरीश महाजन हे संकटमोचक असायचे सरकारमधले, पण आता चंद्रशेखर बावनकुळे संकटमोचक झाले, विदर्भातून येतात. काय हा नवीन त्यांच्याकडे जबाबदारी मिळाली का?
हे तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना विचारलं पाहिजे हा प्रश्न, मी त्याचं काय उत्तर देणार?
साहेब, अजून एक बातमी अशी मिळते की भाजपचे वरिष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे तुमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते हे दोघं अदानी यांच्या घरी भेटले आणि दोन मतप्रवाह आहेत तुमच्या पक्षात. एक मतप्रवाह म्हणतो की अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, एका मतप्रवाहाचं म्हणणं आहे की थेट भाजपसोबत गेलं पाहिजे. असं काय आहे का?
या दोन्ही मतप्रवाहाच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही. काल आम्ही पवार साहेबांकडे 5-6 तास होतो. सर्व पक्षाचे खासदार, पक्षाचे आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते, पक्षाचे अध्यक्ष उपस्थित होते.
बोला.
अशा पद्धतीची कुठेही चर्चा कालच्या मीटिंगमध्ये झाली नाही.
साहेब, शिवडीमध्ये एक्सपायरी संपलेले खाद्यपदार्थ सापडले आहेत, त्याच्यावरती डेट नाही आहे. गोळ्या औषधाचा जो साठा केला जातो आहे तो बनावट आहे, लोकांचं आयुष्य धोक्यात आलं आहे, तर सरकारचं याकडे लक्ष दिसत नाही असं दिसतंय.
हा खरी गोष्ट आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, मी सुद्धा वाचलं. पण याच्यामध्ये कसं आहे की आता फूड अँड ड्रग खातं, अन्न आणि औषधी प्रशासन खातं हे कोणाकडे आहे, त्याचं वाटप झालं नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी खात्याचं वाटप केलं पाहिजे, मंत्रिमंडळ जाहीर केलं पाहिजे आणि जेणेकरून या राज्याचा कारभार सुरळीत चालेल या दृष्टीनं लवकरात लवकर निर्णय घेतले पाहिजे.
निवडणुकीच्या काळामध्ये हिंदू खतरे में है असं सांगितलं जात होतं, हिंदू महत्त्वाचा आहे आणि हिंदूंना मतं मिळाली नाही तर धर्म धोक्यात असं सांगितलं जातं. मात्र दादरमध्ये एक 80 वर्षापासून ते एक हनुमानाचं मंदिर आहे, ते हे करण्यासाठी रेल्वेने नोटीस बजावली आहे.
काय मी त्याच्या बाबतीत माहिती घेतली नाही, माहिती घेतल्यानंतर याच्या बाबतीत सविस्तर बोलेल. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Zee 24 taas.